गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर हे पहा, सकाळचे वाजलेले आहेत 6:15 वाजलेले आहेत आणि मी जस्ट आता थोडंसं म्हटलं सकाळी सकाळी एक मॉर्निंग वॉक घ्यावं, कारण कसं सकाळी सकाळी जर थोडंसं आपण एक 2-3 जरी राऊंड मारले ना, एक 10 ते 15 मिनटं जरी वॉकिंग केलं ना तरी पण खूप छान आणि फ्रेश होतं. तसं सकाळचं मी 5 वाजताच उठले होते, कारण मला टिफिन वगैरे तयार करायचा होता म्हणून, कारण यांना 6:15 वाजता ते जातात म्हणून त्यांना टिफिन हा 6:15लाच द्यायला लागतो. हे बघा, ते चाललेले आहेत आता जस्ट. आता म्हटलं स्वयंपाक वगैरे झालेला आहे, टिफिन वगैरे तिघांचे बनवून ठेवलेले आहेत, तर म्हटलं थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं चला सकाळी सकाळी थोडंसं एक 2-3 राऊंड मारून यावं. मग 2-3 राऊंड मारले कसं फ्रेश होतं, दिवस पण छान अगदी मजेत जातो, कंटाळा येत नाही, काहीच नाही, एकदम फ्रेश मूड राहतो. म्हणून म्हटलं आज थोडंसं मॉर्निंग वॉक. आणि आजपासून ठरवलेलं आहे की रोज किमान 15 मिनटं तरी मॉर्निंग वॉकला जायचं सकाळी सकाळी. कारण कसं असतं, आपली तब्येत जर व्यवस्थित असेल तर आपण सगळ्या गोष्टीही हँडल करू शकतो आणि सगळ्या गोष्टी आपण आपल्या पद्धतीनं ॲडजस्ट करू शकतो किंवा आपल्या पद्धतीनं आपण त्या करून घेऊ शकतो किंवा स्वतःही करू शकतो. पण त्यासाठी मुळात आपली तब्येत व्यवस्थित पाहिजे आणि त्या तब्येतीसाठी आपल्याला किमान रोज सकाळी एक अर्धा तास आपल्यासाठी वेळ हा काढावाच लागतो. त्यामुळे म्हटलं आज रोज ठरवलेलं आहे की आपण थोडंसं सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करायचं, थोडासा योगाही करायचा, कारण तब्येत जर एकदा वाढत गेली ना ती कमी करायला खूप त्रास होतो. आणि याचा अनुभव मी 2 वेळा घेतलेला आहे. दोन्ही डिलिव्हरीनंतर माझी तब्येत खूप झाली होती आणि ती कमी करण्यासाठी मी खूप प्रयत्न केला होता आणि थोडीशी कमी झालेली आहे. पण आता कसं मुलं मोठी होत जातात तसा वेळही पुरत नाही आपल्याला आणि आपला वेळ हा पूर्ण कामातच दिवस जातो. आपण स्वतःसाठी हा कधीच कुठला वेळ देत नाही. त्यामुळं ठरवलेलं आहे की आजपासून स्वतःसाठी थोडासा किमान आपण अर्धा तासासाठी, आणि बायकांचा हा प्रॉब्लेमच आहे, त्या सगळ्यांचं सगळं व्यवस्थित करत असतात, अगदी नवऱ्याचं, मुलांचं, सासूसासऱ्यांचं, घरातले पै पाहुणे सगळ्यांचं नीट करतात, पण त्या स्वतःसाठी कधीही वेळ काढत नाही. तर सगळ्या मैत्रिणींना, बहिणींना माझी खरंच सांगते की तुम्ही स्वतःसाठी किमान अर्धा तास तरी वेळ काढून मॉर्निंग वॉक, थोडंसं फ्रेश होण्यासाठी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करा, योगा करा, व्यायाम करा. जर ज्यांना शक्य असेल त्यांनी जिम जॉईन करा, पण स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. कारण हे बघा, जर आपण आजारी पडलो तर पूर्ण घर आजारी पडतं, कारण आपलं घर हे आपल्यालाच पाहायचं असते, घरामध्ये दुसरे कोणीही येऊन करत नाही. आपण मिडल क्लासवाले आपल्याला सगळं घरातलं कामही स्वतःच करावे लागतात. त्याच्यामुळं आपली तब्येत व्यवस्थित असेल तर आपल्या घरातली मुलं बाळंही छान सुखात असे 2 घास खाऊ शकतात. पण जर आपणच जर आजारी पडलो तर त्यांना कोण करून घालणार? हा एक दिवस ठीक आहे, बाहेरून आणू शकतो, पण रोज रोज पण ते शक्य नाही आहे ना. त्यामुळं सांगते खरंच सगळ्यांनीही आपल्या स्वतःसाठी वेळ काढा, सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक घ्या, तब्येतीची काळजी करा.
बुद्धी द्या, मला मोठं करा आणि मला चांगलं अक्षर द्या करायला प्लीज. आणि मला ना बड्डे मध्ये पटकन बड्डे करायचा आहे ऑक्टोबरमध्ये, प्लीज.
आता आज सॅटर्डे असूनही सोहमची हिंदी राष्ट्रभाषेची एक्झाम होती, त्यासाठी आम्ही त्याला स्कूलला घेऊन चालले होते आणि देवाच्या पाया पडून तो स्कूलला चालला होता. तर हे बघा, मी सकाळी त्याला 8 वाजून 10 मिनिटांनी आम्ही स्कूलला जायला निघालो, कारण त्याला 9 वाजता पेपर होता म्हणून. आणि जायला किमान मला 15 ते 20 मिनिटं लागतात. हे बघा, घर सगळ्या पद्धतीने सगळीकडनं स्वच्छ करून ठेवलं होतं, फक्त पोछा मारायचा राहिला होता. तर म्हटलं आल्यानंतर ते पोछा मारून घेऊयात आपण, कारण सकाळी सकाळी एवढं लवकर काम होत नाही. आणि इथे माझ्या इथे बघा, इथे मी देव ठेवलेले आहेत ना, तर सकाळी सकाळी सूर्यकिरण बरोबर देवाच्या इथं पायथ्याशी येतात आणि खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. तर घरातलंही सगळं आवरलेलं आहे आणि आज वेदांतलाही सुट्टी होती, पण सोहमला एक्झाम असल्यामुळं त्याला सोडणं गरजेचं होतं. त्याला 2 दिवस एक्झाम आहे, आज आणि उद्या. हिंदी राष्ट्रभाषेच्या एक्झामला बसतात म्हणून. आता जाता जाता इथे एक खूप छान फ्लावर दिसलं, इतकं भारी वाटत होतं ना, मन अगदी प्रसन्न झालं. येलो कलरचं होतं ते, खूप छान वाटलं. तोडायची इच्छा झाली पण म्हटलं नको, तोडल्यानंतर ते थोडंसं तरी कोमेजून जाईल म्हणून म्हटलं तसंच ठेवलं मी, तोडलं नाही ते आणि तसंच गेलो. कितीही घाई असू द्या, कितीही बाई आजारी असू द्या, पण तिला ही रेग्युलर रोजची कामं ही आपल्याला करावीच लागतात. थोडक्यात मुलांना सकाळी उठवणं, त्यांचा टिफिन बनवणं, घरातलं सगळं आवरणं आणि प्लस त्यांना स्कूलला नेऊन सोडणं. आता हे कामं माझ्याकडेच असतात, कारण मीच त्यांना स्कूलला पिकअप आणि ड्रॉप दोन्ही करत असते, कारण आमच्या इथून स्कूल बऱ्यापैकी लांब आहे. आणि जर व्हॅन लावली तर ते सकाळी सगळ्यात जास्त पिकअप आमचाच असतो आणि ड्रॉप सगळ्यात लास्ट असतो. म्हणजे सकाळी किमान 1.5 तास तरी मुलं ते व्हॅनमध्ये फिरत असतात. त्याच्यामुळं मी स्वतःच दोघांनाही घेऊन येत जाते आणि घेऊन येते. त्याच्यामुळे माझा वेळ हा फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये शक्यतो जास्त जातो, कारण आमच्या घरापासून किमान स्कूल हे 10.5 ते 11 किलोमीटर आहे.
तो गाइस, आज मेरा एग्जाम है हिंदी राष्ट्रभाषा का, तो अभी सब पढ़ाई हो चुकी है, अभी जाके एग्जाम देने आज और कल.
त्याच्यामुळं रोजचा हा माझा प्रवास आहे. किमान मला 3 वेळा स्कूलला जावं लागतं, कारण अजूनही दोघांचं स्कूलचं टायमिंग हे थोडंसं वेगवेगळं आहे.
और कल मुझे इडली सांभर मिलेगा.
आता नेक्स्ट इयरला दोघंही सेम होतील, त्याच्यामुळे एवढं टेन्शन नाही आहे, पण ह्या वर्षी तरी मला तेवढं
कल तुला इडली सांबार खायचा?
हा.
ॲडजस्ट हे करावंच लागतं. तर इथे पण आम्ही चाललो होतो आणि सोहम हा रिलॅक्समध्ये बसला होता. त्याला सांगत होते मी स्टडी कर स्टडी कर, पण नाही, तो म्हटलं माझं सगळं झालेलं आहे म्हणून. आणि वेदांची तर पाठीमागं गप्पा चालल्या होत्या.
हे बघ बाबा बाबा.
ह्या ब्रिजवरून जाताना नेहमी मला असं वाटतं की मी खूप लांब अशी फिरायला गेलेली आहे आणि खूप छान ट्रेकिंग वगैरे चालू आहे माझं, खूप मस्त वाटत होतं. पण जसा हा ब्रिज संपतो तसं वाटतं की नाही, मी इथेच आहे, पुण्यातच आहे आणि मुलांना घेऊन स्कूलला चाललेले आहे. पण आपलं इमॅजिन करायला काय जातं, स्वप्न पाहायला आपल्या थोडी पैसे लागतात. ते स्वप्न पाहण्यासाठी पैसे द्यावे लागत नाही. स्वप्न पाहणं हा आपला हक्क आहे आणि आपण तो पाहिलाच पाहिजे. नाही तर इथे बघा, इथे मी सोहमला स्कूलला सोडलेला आहे आता आणि मला त्याला परत घ्यायला 12 वाजता परत यायचे, कारण त्याची एक्झाम 12:30ला संपणार होती. मग मी तोपर्यंत म्हटलं घरी जाऊन आपल्याला थोडीशी राहिलेली कामं करायची म्हणून.
तो गाइस, वो Welcome back to our vlog में. तो आज मुझे छुट्टी, मेरे भाई का स्कूल है, तो आज हम करते वाले भाई के साथ चैनल को भी इडली सांभर खाएंगे या मम्मी, मम्मी इडली सांभर खाएंगे।
आता ज्या दिवशी सोहमला स्कूल असेल त्या दिवशी वेदांतला सुट्टी असेल ना, तर त्याचं हे इथं हमखास ठरलेलं आहे की त्याला इथली इडली आणि सांबार खूप जास्त प्रमाणात आवडतो. आणि हां, महिन्यात एका दिवशी होतं असं त्याचं. तर मी त्याला इथनं इडली आणि सांबार पार्सल घेतलं. इथं काही खाल्लं नाही कारण ऊन लागत होतं आणि बाहेर खायलाही नको वाटत होतं, म्हणून म्हटलं पार्सल घेतलं त्याच्यासाठी. आणि आम्ही आता तिथं पार्सल घेऊन निघालो. हे पहा, खूप खुश होता त्याला पार्सल घेतल्यानंतर. घरी आल्यानंतर त्याला ते हे वडे आणि इडली सांबार दिलं होतं, त्याला आवडतात खायला, त्या मुलांना जे आवडतं ते आपण दिलंच पाहिजे नाही. मग आता तर आज एक माझं पार्सल येणार होतं मिशोवरनं, तर हे पार्सल होतं सोहमसाठी. मी पॅन्ट मागवलं होतं, कारण आता उन्हाळा चालू झालेला आहे, कारण फुल पॅन्ट घालून खूप त्रास होतो, त्याच्यामुळे मी त्याला शॉर्ट पॅन्ट मागवलं होत्या. हे पहा, आणि ह्या पॅन्टी दोन्ही फक्त 353 रुपयामध्ये होत्या आणि खूप छान होत्या, क्वालिटी पण छान होती आणि मस्त होत्या, त्याला बरोबर आल्या त्या. हे पहा, कारण कसं ह्या दिवसामध्ये थोडंसं सॉफ्ट कपडे, कॉटनचे कपडे घातलेले चांगले असतात ते. तर संध्याकाळची जेवणाची तयारी म्हणजे आता आज करायचं होतं, आज सॅटर्डे असल्यामुळे म्हटलं काहीतरी नॉनव्हेज करावं. तर यांनी आणला होता रहूचा मासा आणला होता. रहू मुलांना फिश आवडतात आणि कधी महिन्यात एकदा तरी आम्ही फिश हे खातच असतो. फिश खाल्लेले चांगले असतात ते, म्हणून तर मी फिश केले होते, फिश फ्राय थोडेसे, आणि याचीच करी केली होती. आणि ह्या मासामध्ये काटे जास्त असतात पण ते खायला खूप टेस्ट असतात, त्याच्यामुळं आम्ही शक्यतो हाच आणत असतो. हे पहा, खूप छान झालं होतं. आणि इथे बघा, इथं आता दोन्हीकडे माझे भात, भाजी आणि सुकं असं छानपैकी असा स्वयंपाक झाला होता. मग स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर, कारण आज होता सॅटर्डे आणि उद्या संडेला होती चतुर्थी, म्हणून मला सगळं किचन हे क्लीन करायचं होतं, त्यासाठी माझी तयारी चाललेली होती. हे पहा, आता जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळचे वाजले होते 10:15 वाजले होते, कारण थोडंसं काम होतं माझं, म्हणून मी ते काम करत बसले आणि काम करायच्या नादात किती वेळ झाला हे मला कळलंच नाही, म्हणून मग आता पटपट मी भांडी घासायला घेतले, कारण उद्या सकाळी चतुर्थी आहे, त्याच्यामुळं रात्रीच किचन हे क्लीन करून ठेवलं ना कधीही छान. आणि मला रात्रीचं किचन क्लीन केल्याशिवाय मला अजिबात झोप लागत नाही. मी कितीही उशीर झाला ना तरी रात्रीची कधीही खरकटी भांडी ठेवत नाही, किचन असं स्वच्छ आणि क्लीन करूनच ठेवत असते. कारण कसं सकाळी परत लवकर उठायचं असतं, टिफिन बनवायचे असतात, मुलांना स्कूलला घेऊन जायचं असतं आणि सकाळी सकाळी जर किचनवरती असा राडा पाहिला ना तर खरंच खूप राग येतो, खूप चिडचिड होती आणि अजिबात स्वयंपाक करायला मूड लागत नाही. तर हे पाहिजे, आता माझं किचन वगैरे छानपैकी असं क्लीन झालेलं आहे, पुसून वगैरे घेतलेलं आहे मी. पाहायला पण सुंदर दिसतं आणि एक प्रकारचं वेगळं समाधान असतं. बायकांचं तेच असतं, तुम्ही कितीही स्वयंपाक राडा करा, कितीही काय करा, पण संध्याकाळी झोपताना जर किचन जर साफ असेल ना तर त्यांचा जो आनंद आहे ना तो खरंच खूप वेगळा असतो. कारण किचन हे साफ झालं असं सकाळी उठल्यानंतर खूप फ्रेश वाटतं, त्यामुळे मी हे किचन हे नेहमी रात्रीचंच साफ करत असते. हे पाहू शकता, खूप छान झालं होतं, क्लिनिंग वगैरे सगळी झाली होती.
आणि आता उद्या चतुर्थी असल्यामुळं मी शक्यतो आम्ही खिचडी खात नाही, कारण खिचडी खाल्ल्याने कसं मला ॲसिडिटी होते म्हणून मी तसा वडाही खात नाही आहे. पण मुलं घरी होती म्हटलं, संडेला मुलं घरी असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला आता त्यांच्यासाठी साबुदाणा वडा बनवायचा म्हणून मी रात्री साबुदाणा हा भिजत घातला. कारण आम्ही दोघंही शक्यतो साबुदाण्याचे पदार्थ जास्त खात नाही, कारण साबुदाणा पचायला थोडासा जड असतो म्हणून त्याने ॲसिडिटी होते आणि अपचन होतं, त्याच्यामुळं आम्ही दोघंही खिचडी खात नाही. पण जर मुलं जर घरी असतील तर वडा हा नक्की करत असतो, कारण त्यांना वडे आवडतात, दही वडा हा आवडतो त्यांना. त्यासाठी रात्री साबुदाणा भिजत घातला. आणि वड्यासाठी आपण जेव्हा साबुदाणा भिजत घालतो तेव्हा थोडंसं पाणी थोडंसं जास्त घालायचं, कारण आपण जेव्हा खिचडी करतो तेव्हा आपण साबुदाण्याच्या वरती एक प्यारं एवढं एक बोट बुडल एवढं, म्हणजे छोटंसं पुढचं बोट बुडल एवढं आपण पाणी घालतो. पण जेव्हा आपल्याला वडा करायचा असतो तेव्हा थोडंसं पाणी जास्त घालायचं, कारण आपल्याला साबुदाणा हा पूर्णपणे भिजलेला हवा आहे. थोडासा चिकट झाला तरीही चालतो, कारण वड्याला साबुदाणा हा चिकटच लागतो, म्हणून थोडंसं पाणी जास्त घालायचं. तर हे पाहिजे इथे साबुदाणा वगैरे भिजून झालेला आहे आणि तो मी झाकून ठेवते. तोपर्यंत तिकडं दोघांची गोंधळ चाललेला होता. तेही काही लवकर झोपत नाही सॅटर्डेला, कारण सॅटर्डे एकच दिवस असतो की रात्री उशिरापर्यंत जागायचं आणि सकाळी उशिरा झोपलं तरी चालेल. हे पहा, असं कसं किचन पाहिलं ना खूप छान वाटतं, इतकं छान वाटतं ना, आजारी माणूससुद्धा बरं वाटलं झालं, मनाला शांत वाटतं. तर आता इथं माझं सगळं किचन वगैरे आवरून झालं होतं, म्हणून म्हटलं चला थोडंसं नाईट तर इथं सगळं कामं वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला स्वतःकडे थोडंसं सकाळी संध्याकाळ किंवा अर्धा तास तरी आपण लक्ष द्यावं म्हणून संध्याकाळी केसांना तेल वगैरे लावले, तेलांची मालिश केली, कारण उद्या चतुर्थी होती आणि आदल्या दिवशी जर नॉनव्हेज खाल्लं तर आपण शक्यतो केस हे उपवासाच्या दिवशी आदल्या दिवशी धुतच असतो, म्हणून म्हटलं चला केसांना थोडीशी तेल वगैरे लावलं आणि स्किन केअर म्हणून नाईट क्रीम लावली चेहऱ्याला. आता मी काय जास्त वेळ असं मेकअप वगैरे काय जास्त नसतो आपला, कारण डेलीची आपली रोजची कामं असतात. हां, कधी जर पार्टी वगैरे काही लग्न वगैरे असेल तर ठीक आहे, पण रोजचं जाण्या येण्यामध्ये काही जास्त मेकअप वगैरे काही नसतो माझा, त्याच्यामुळे आपलं रोजचं स्किन केअरचं रुटीन ते असतं ते चालूच असतं. तर अशा पद्धतीनं छान असा दिवस गेलेला आहे. तर उद्याच्या दिवसाचं काय करायचं आहे ते रुटीन तर आपलं रेग्युलर मनामध्ये चालूच असतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.